तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, नेमकं आपल्याला डी ए पी खत सध्याच्या काळात कदाचित भरपूर सारे शेतकऱ्यांना भट भेटत नाही आहे. डी ए पी खताबद्दल अतिशय थोडक्यात आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला डी ए पी खत तुम्ही वेगवेगळे खतं एकत्र करून कशा पद्धतीनं घरच्या घरी बनवू शकता, मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे पर्याय या व्हिडिओच्या माध्यमातून जे देणार आहे, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुम्ही डी ए पी खता एवढाच पॉवर वेगवेगळे खतं एकत्रित करून घरच्या घरी बनवू शकता आणि आपल्या पिकाला तिथं जास्तीत जास्त फायदा करून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर जे काही डी ए पी खत आहे तर या खताबद्दल अतिशय थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, डी ए पी या खताला डायअमोनियम फॉस्फेट असं देखील म्हटलं जातं. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये नायट्रोजन आणि त्याच्यासोबतच फॉस्फरस या अन्नद्रव्याची मात्रा तिथं पाहायला मिळते. मित्रांनो, नायट्रोजनच्या प्रमाणाचा जर एकंदरीत विचार केला तर आपल्याला अठरा टक्के नायट्रोजन आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो शेहेचाळीस टक्के फॉस्फरस, ज्याला आपण स्फुरद म्हणतो, तर या अन्नद्रव्याची मात्रा पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला पोटॅशियम, ज्याला आपण पालाश म्हणतो, तर पालाशची मात्रा शून्य टक्के असल्याचं पाहायला मिळत आहे. अठरा शेहेचाळीस झिरो अशा प्रकारे याच्यामध्ये एन पी के हे जे काही अन्नद्रव्य आहेत तर हे पाहायला मिळत असतात. मित्रांनो, एकंदरीत तुम्ही दोन तीन मिनिटं द्या फक्त, तुम्हाला पूर्ण जे काही व्यवस्थापन आहे खत आणि त्याच्यासोबत डी ए पीबद्दल याच्या संदर्भात अतिशय थोडक्यात माहिती देणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जे काही नत्र आहे तर ते अमोनिकल फॉर्ममध्ये असल्यामुळं आपल्या पिकाला झटपट लागू होतं आणि एकंदरीत आपल्याला जर सुरुवातीच्या काळात बेसल डोसमध्ये जर आपण डी ए पी या खताचा जर वापर केला तर जबरदस्त फायदा आपल्याला सुरुवातीच्या काळात कोणत्याही पिकामध्ये पाहायला मिळत असतो. तर शेतकरी मित्रांनो, नेमकं आपल्याला अठरा टक्के जे काही नत्र असतं तर ते केव्हा भेटतं डी ए पीमधून? ज्यावेळेस आपण आपल्या पिकाला शंभर किलो जे डी ए पी टाकतो तर तेव्हा आपल्या पिकाला अठरा टक्के नत्राची मात्रा पाहायला मिळते. त्याच्यासोबतच शेहेचाळीस किलो जे काही स्फुरद आहे, ज्याला आपण फॉस्फरस म्हणतो, ज्यावेळेस आपण शंभर किलो डी ए पी टाकतो तर आपल्या पिकाला शेहेचाळीस किलो जे काही स्फुरद फॉस्फरस या अन्नद्रव्याची मात्रा पाहायला मिळते. म्हणजे प्रमाण आणि प्रति शंभर किलोतून किती किलो आपल्याला नत्र आणि फॉस्फरस भेटतंय याची मात्रा पाहायला मिळते. अतिशय थोडक्यात सांगितलं. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही घरच्या घरी कशा पद्धतीने बनवू शकता, जर तुमच्या तिकडे डी ए पी उपलब्ध नसेल तर तुम्ही कशा पद्धतीचं जे काही खत व्यवस्थापन आहे तर ते सुरुवातीच्या काळात आपल्या पिकाला बेसल डोस म्हणून करू शकता. एकदम सोप्या किमतीमध्ये, कमी किमतीमध्ये, सोप्या पद्धतीनं तुम्हाला सगळ्यात अगोदर समजून सांगतो. मित्रांनो, जर तुम्ही युरियाचा जर विचार केला तर युरियामध्ये आपल्याला शेहेचाळीस टक्के नत्राचं प्रमाण पाहायला मिळतं. म्हणजे ज्यावेळेस आपण शंभर किलो युरिया टाकू तर त्यावेळेस आपल्या पिकाला शेहेचाळीस किलो जे काही नायट्रोजन आहे तर ते भेटलेलं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही पंचवीस किलो युरिया घेतली तर शेहेचाळीस भागिले दोन म्हणजे बऱ्यापैकी तेवीस किलो आपल्याला न नत्राचं प्रमाण तिथं पाहायला मिळणार. मित्रांनो, तुम्हाला फक्त पंचवीस किलो युरिया आणि याच्यासोबतच कॉम्बिनेशनला जे काही सिंगल सुपर फॉस्फेट आहे तर सिंगल सुपर फॉस्फेट या खताचा जर विचार केला, ज्याला आपण एस एस पी म्हणतो, तर या खतामध्ये सोळा टक्के आपल्याला फॉस्फरसची मात्रा पाहायला मिळते. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, जेव्हा कधी तुम्ही शंभर किलो सिंगल सुपर फॉस्फेट टाकणार आहात तर त्यावेळेस तुमच्या पिकाला जे काही सोळा टक्के आप सोळा किलो आपल्याला जे काही फॉस्फरस आहे तर या खताची मात्रा पाहायला मिळणार आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला शेहेचाळीस किलोपर्यंत जायचं असेल किंवा शेहेचाळीस जे काही फॉस्फरस डी ए पीमध्ये भेटतं तर ते मिळवायचं असेल तर तुम्ही पन्नास किलो बॅगेचा विचार केला. मित्रांनो, जर तुम्ही पन्नास किलो बॅगेचा जर विचार केला तर बऱ्यापैकी तुमच्या डी ए पीच्या पन्नास किलोमध्ये तुम्हाला जे काही तेवीस किलो आपल्याला फॉस्फरस या अन्नद्रव्याची मात्रा पाहायला मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला तेवीस किलो फॉस्फरस अन्नद्रव्याची मात्रा मिळवण्यासाठी बऱ्यापैकी शेतकरी मित्रांनो एकंदरीत जर आपण विचार केला तर तीन बॅगा ज्या काही सिंगल सुपर फॉस्फेटच्या आहेत तर त्या तीन बॅगा आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेटच्या टाकाव्या लागतील. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण दीडशे किलो सिंगल सुपर फॉस्फेट टाकू तर बऱ्यापैकी आपल्याला शेहेचाळीस किलो जे काही नायट्रोजनची आपलं सॉरी स्फुरद या अन्नद्रव्याची मात्रा पाहायला मिळणार. मित्रांनो, फक्त पंचवीस किलो युरिया आणि त्याच्यासोबत तीन बॅगा सिंगल सुपर फॉस्फेट अशा पद्धतीनं जर तुम्ही खत व्यवस्थापन केलं तर आपल्याला एक बॅग डी ए पीचं जे काही अन्नद्रव्य आपल्या पिकाला भेटणार होते तर ते परिपूर्ण अन्नद्रव्य आपल्या पिकाला भेटलेले पाहायला मिळते. मित्रांनो, तीन बॅगा सिंगल सुपर फॉस्फेटच्या जर न वापरता तुम्ही फक्त दोन बॅगा जरी वापरल्या तरी देखील जे काही न्यूट्रिशनचं प्रमाण आहे, अन्नद्रव्याचं प्रमाण आहे तर ते कुठं समतोल झालेलं आपल्याला पाहायला मिळणार. मित्रांनो, पंचवीस किलो युरियाच्या किमतीचा जर विचार केला तर दीडशे रुपये आणि त्याच्यासोबत सिंगल सुपर फॉस्फेट दोन बॅगा किंवा अडीच बॅगाचा जर विचार केला तर हजार रुपये. म्हणजे शेतकरी मित्रांनो, साडे अकराशे ते बाराशे रुपयामध्ये तुम्ही डी ए पी हे जे काही खत आहे तर ते घरच्या घरी बनवू शकता. मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे काही कॅल्क्युलेशन सांगितलंय तर ते तुम्ही कोणत्याही खत व्यवस्थापन करताना कोणतंही जे काही खत आहे तर ते घरच्या घरी बनवू शकता. मित्रांनो, पोटॅश हे जे काही अन्नद्रव्य असतं तर आपल्याला एम ओ पी पोटॅशमधून पाहायला मिळतं. जसं काय तर जर तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस हे खत बनवायचं असेल तर तुम्हाला सव्वीस किलो पोटॅशची मात्रा तिथं मिळावी लागेल. मित्रांनो, जे काही एम ओ पी पोटॅश असतं तर त्याच्यामध्ये आपल्याला साठ टक्के एम ओ पी पोटॅशची मात्रा पाहायला मिळते. म्हणजे जर तुम्ही शंभर kilo M O P potash जर टाकलं तर त्याच्यातून साठ किलो भेटणार आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही एक बॅग टाकली तर पंचवीस ते सव्वीस किलो आपल्याला जे काही पोटॅशची मात्रा तिथं पाहायला मिळणार. मित्रांनो, कोणताही खत जर खताचा जर विचार केला, जसं बारा बत्तीस सोळा आहे, ज्यावेळेस तुम्ही शंभर किलो बारा बत्तीस सोळा टाकणार आहात तर बारा किलो आपल्याला नत्रची मात्रा पाहायला मिळणार आहे, बत्तीस किलो आपल्याला फॉस्फरसची मात्रा पाहायला मिळणार आहे आणि सोळा किलो आपल्याला पोटॅशची मात्रा पाहायला मिळणार आहे. जर तुम्ही चौदा पस्तीस चौदाचा जर विचार केला तर चौदा किलो नत्रची मात्रा आहे शंभर किलो मागं, पस्तीस किलो आपल्याला फॉस्फरस आणि त्याच्यासोबतच चौदा किलो पुन्हा एकदा जे काही पोटॅशियम आहे तर या खताची मात्रा पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, हे जे कॅल्क्युलेशन मी तुम्हाला अतिशय थोडक्यात सांगितलं याच्यामध्ये तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न पडला असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, लवकरात लवकर मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.